हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज आपण मुरुड शेंगचे फायदे बघणार आहोत. तर ही अशी असते, ही मुरुड शेंग असते, ही आपल्याला किराणा मालाच्या दुकानातसुद्धा अगदी सहज मिळू शकते. त्याच्यातली मी एक घेणार आहे आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, सहान पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि उकळून थंड केलेलं पाणी मुरुड शेंग उकळण्यासाठी घ्यायचं आहे. तर ह्याचे फायदे काय आहेत, तर तुमचं बाळ सतत शी करतंय, त्याच्या पोटात कळ येते, मुरडा फिरतोय, त्याची सतत चिडचिड होतीये, तर तुम्ही अगदी 1 महिन्याच्या बाळापासून ही मुरुड शेंग उगाळून देऊ शकता. याने त्याला खूप फायदा होतो, त्याची चिडचिड कमी होते, त्याची पातळशी करण्याचं प्रमाण कमी होतं हळूहळू. ही 2 वेळा दिवसातून द्यायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी. जर का तुम्ही बाळाला गुटी देत असाल तर त्याच्यातसुद्धा ही मुरुड शेंग खूप महत्त्वाचं काम करते आणि ही दिवसातून 2 वेळा द्यायची आहे. ही बघा, ही उगाळून झालेली आहे आणि ही नंतर स्वच्छ धुवून ठेवून द्यायची आहे. आणि हे वाटलेली मुरुड शेंग आहे, हे मिश्रण आहे, ते एका चमच्यात काढायचं आणि आईच्या दुधात हे मिक्स करून बाळाला द्यायचं आहे. तर तुमच्या छोटं बाळ असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या बाळाला कितपत फरक पडला. भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.